नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
विचारलं कोणाला विचारलं का इथे? कोणाला विचारत नाही, काहीच नाही. दोनशे लोकांना विचारणार, त्याच्यावरून सर्वे ठरवत असाल तर मला वाटतं हे असे धोतड धंदे बंद केले पाहिजे. असा सर्वे हा तसा सर्वे. तुम्ही सांगा, आज अजून उमेदवार ठरवायचे आहे, कोण उमेदवार कोणत्या मतदारसंघात राहणार हे माहिती नाही. यांचं सर्वे काय, उमेदवार पाहूनही सर्वे बदलतं. त्याच्यानं हे सगळं याच्यावर मी विश्वास ठेवत नाही. हे सगळं बोगसपणा आहे आणि या सर्वेवर कोणी लक्ष, मला वाटते त्याच्यावर कोणी विश्वासही ठेवू नये. तर आम्ही त्याचा निषेधच करतोय. काय होतं, आजकाल लोकांना फॅड आलेला आहे का मोठं व्हायचं असेल तर मोठ्या माणसावरच्या काही उणीव काढायच्या आणि त्याच्यावर बोललं म्हणजे आपोआप प्रसिद्धी भेटणार. प्रसि विचारलं का इथे? कोणाला विचारत नाही, काहीच नाही. दोनशे लोकांना विचारणार, त्याच्यावरून सर्वे ठरवत असेल तर मला वाटतं हे असे धोतड धंदे बंद केले पाहिजे. असा सर्वे हा तसा सर्वे. तुम्ही सांगा, आज अजून उमेदवार ठरवायचे आहे, कोण उमेदवार कोणत्या मतदारसंघात राहणार हे माहिती नाही. यांचं सर्वे काय, उमेदवार पाहूनही सर्वे बदलतं. त्याच्यानं हे सगळं याच्यावर मी विश्वास ठेवत नाही. हे सगळं बोगसपणा आहे आणि या सर्वेवर कोणी लक्ष, मला वाटते त्याच्यावर कोणी विश्वासही ठेवू नये. तर आम्ही त्याचा निषेधच करतोय. काय होतं, आजकाल लोकांना फॅड आलेला आहे का मोठं व्हायचं असेल तर मोठ्या माणसावरच्या काही उणीव काढायच्या आणि त्याच्यावर बोललं म्हणजे आपोआप प्रसिद्धी भेटणार, प्रसि प्रसारमाध्यम त्यांच्याजवळ राहणार आणि या माध्यमातून मोठं होण्याचा हा स्वस्त त्यांनी पर्याय निवडलेला आहे. मागं राहुलजींना वीर सावरकरच्या बाबतीत बोलले, आता हे गांधीजी महात्मा गांधीजी बाबतीत बोलले. व्यक्तिगत जीवनामध्ये काही गोष्टी कमी जास्त असू शकतात, पण त्यांनी केलेली चळवळ ही डोक्यासमोर ठेवली पाहिजे. भिडेची ते लायकी आहे का नाही हे तपासणं फार महत्त्वाचं आहे. भिडेमध्ये ती लायकी नाही आहे. तुम्ही स्वातंत्र्याच्या पूर्वी जन्माला आलेले आहे, मग एखादी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये एखादं तुमचं योगदान दाखवा. तुमची आमची अवकात आहे का आम्ही महात्मा गांधीजीबद्दल बोलणार, शिवाजी महाराजाबद्दल, बाबासाहेबांबद्दल किंवा सावरकरांबद्दल आम्ही बोलण्याची अवकात आहे? पहिले बोलणाऱ्यांनी आपापली अवकात तपासून घेणं फार महत्त्वाचे आहे. आणि अशा पद्धतीनं भडकाऊ भाषण करून त्यांनी तिरंग्याबद्दल म्हटलं, त्यांनी राष्ट्रगीताबद्दल पण संशय निर्माण केलेले आहे. त्यांनी आता राष्ट्रगीत एकोणीसशे एकोणीस सारखे ला लिहिलं गेलं रवींद्रनाथ टागोरने, ते म्हणतात अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लिहिलं गेलं. एवढी तफावत आहे. म्हणजे ही सुद्धा पाहत नाही, कसंही आलं बयान करणं हे चांगलं नाही आहे. मला वाटते भाजपाने आणि सी एम साहेबांना यावर आपलं मत प्रखरपणे व्यक्त केलं पाहिजे, कारण तिरंग्याचा अपमान कोणी सहन करणार नाही. आज तो आमच्यासाठी राष्ट्रध्वज आहे, तो फक्त ध्वज नाही आहे. आणि मग त्या राष्ट्रध्वज असताना त्याच्या पद्धतीनं असं बोलत असेल तर उद्या आम्हाला सुद्धा कठोर पावलं उचलावं लागेल. त्यावर कायदे आहे आणि असं कोणी करत असेल तर त्याच्यावर लगेच कारवाई होणं गरजेचं आहे. मग राहुल गांधी जर चुकीचे बोलत असेल, पुराव्यासहित बोलत असेल, तरी माझं असं मत आहे का त्यांची त्यांची आपापली प्रतिमा आहे. त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांनी काय कमी जास्त केलं असेल, एखादी घटना घडली असेल, त्याला घेऊन त्या व्यक्तिमत्वाला बदनाम करण्याचा प्रयत्न होत असेल तर चुकीचं आहे. जर घरकुल असेल, एस सी बांधवाचं कोठाच येत नाही, घरकुल मंजूर होते पण जागा राहत नाही, तर अशा पंच्याहत्तराव्या वर्षी आपण पूर्ण करत असताना जर घरकुल भेटलं नसेल तर त्याचा आवाज उठवणं आम्हाला कमप्राप्त वाटतं.
दुसरा अतिक्रमणमध्ये राहणारे लोक आहेत, त्यांना जागा नाही, घर नाही. शेतमजूर आहे तो अतिशय दुर्लक्षित आहे, तो त्याच्यासाठी एकही योजना मजुरासाठी आलेली नाही. शेतकऱ्यांना कायमचा दुष्काळ असू दे का अवकाळी पाऊस असू दे का अतिवृष्टी असू दे, नेहमी सामना द्यावा लागतं. यासाठी एक कायमस्वरूपी चांगल्या प्रकारची व्यवस्था होणं गरजेचं आहे. या प्रकल्पग्रस्तांच्या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही मोर्चा करतो. बाजू क्लिअर केलेली आहे, त्याच्यानं सांगायचं काही राहिलं नाही.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.